नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आज आपण पिवळ्या मोहरीबद्दलचे छोटे छोटे पण तितकेच प्रभावी उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की पिवळी मोहरी ही तांत्रिक गोष्टीसाठी, होम हवनासाठी, नजर दोष काढण्यासाठी आणि वास्तूसाठी तर खूप वापरली जाते. प्रत्येक वास्तुशास्त्र जे व्यक्ती असतात ते ही पिवळी मोहरी कायम वापरतात. तर एकदम असे छोटे म्हणजे छोटे छोटे जे उपाय असतात ते पण खूप शक्तिशाली असतात आणि ते उपाय खूप मोठे असतात हे लक्षात ठेवा. तर ही पिवळी मोहरी जेव्हा आपण आपल्या आयुष्यात वापरतो तेव्हा किती मोठे बदल घडवू शकतात ते आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा, प्रत्येकाला वाटत असतं की आपलं घर कायम सुख समृद्धीने भरलेलं असावं, कोणाची नजर लागू नये. आपले आई-बाबा असेल, मुलं असतील, मिस्टर, भाऊ बहिणी कोणी जे घरात राहतील ते सगळे दुःखमुक्त व्हावं आणि कायम त्यांना तुम्ही सुखी असणं हेच तुमचं मेन उद्देश असतं आणि अशी आपण प्रार्थना ही दररोज आपल्या देवाकडे करत असतो. त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून आपण हे दररोज देवाला सांगत असतो. तर घरातील वास्तू कायम सकारात्मक राहावी, आनंदी कशी राहावी हे आपण स्त्रिया कायम प्रत्येक दिवशी प्रयत्न करत असतो. बघा, आजकाल ना कोणाला पण आपलं चांगलं बघवत नाही. लगेच लोकं म्हणतात, अरे वा, तुमचं तर खूप छान चालू आहे, ह्यांचं तर खूप चांगलं चालू आहे. आणि मग आपल्याला नजर लागते किंवा आपल्याला दृष्ट लागते आणि आपल्या घरातलं वातावरण हे हळूहळू बिघडायला सुरुवात होतं. भांडणं चालू होतात, मिस्टरांना ऑफिसमध्ये किंवा जॉबमध्ये त्रास व्हायला सुरू होतो. हे सगळं एकदम चालू होत नाही, हळूहळू हळूहळू पण ते चालू होतं. आपल्याला आर्थिक चणचण भासते, आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा पौर्णिमा अमावस्या असते तेव्हा आपलं डोकं जड झाल्यासारखं होतं किंवा आपल्याला थोडा किंवा घरातल्यांना त्रास होतो. सो आपण आज पिवळ्या मोहरीचे चमत्कारिक उपाय आपण आज बघणार आहोत. तुम्ही जर पिवळ्या मोहरीचे उपाय केले असतील किंवा तुम्हाला त्याचा जर फायदा झाला असेल किंवा जर उपाय करून तुम्हाला त्याचं जर रिझल्ट मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, पिवळी मोहरी कुठल्याही तुम्हाला पूजाच्या सामानामध्ये म्हणजे पूजाच्या दुकानात कुठल्याही मिळून जाईल. पिवळी मोहरी कायम घरात असलीच पाहिजे. अगदी 20 रुपये 30 रुपयामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी ही मिळून जाते.
तर बघा, पहिले म्हणजे जर घरातली लहान मुलं जी आहेत किंवा मोठी मुलं, जर घरातल्या कुठल्याही व्यक्तीला दृष्टबाधा झाली असेल किंवा सतत ते चिडचिड रडत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी, आणि ती तुम्ही त्यांच्यावरून क्लॉकवाईज म्हणजे जसा घड्याळाचा काटा फिरतो तसा, काही म्हणायचं नाही आहे, 7 खेपा क्लॉकवाईज तुम्ही त्यांच्या डोक्यावरून फिरवायची आहे आणि ती घराबाहेर फेकून द्यायची आहे. बघा, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर ती डस्टबिनमध्ये फेका, तुम्ही घराबाहेर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घराबाहेर नेऊन फेका. तुम्ही हा उपाय सतत 5 शनिवार किंवा 5 मंगळवार करायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्की फायदा मिळेल. आता तुमच्या जॉबमध्ये तुम्हाला कोणी त्रास देत असेल किंवा बिझनेसच्या शॉपमध्ये तुम्हाला कोणी त्रास देत असेल किंवा नुकसान होत असेल किंवा बॉस किंवा तुमचे सहकारी जे आहेत ते तुम्हाला त्रास देत असेल तर एक चिमूट पिवळी मोहरी घ्यायची आहे. एक वेळा तुम्हाला वल्गा सुक्तम आणि एक वेळा काळभैरवाष्टक असं म्हणायचं आहे आणि ही मोहरी तुमच्या ऑफिस म्हणजे समजा तुमचे मिस्टर असतील, तुमचा मुलगा असेल, तुमची सून असेल किंवा तुम्ही स्वतः असाल, ऑफिस ज्या दिशेने आहे ते घरातून तुम्हाला ती मोहरी बाहेर त्या दिशेने तुम्हाला फेकायची आहे. असं तुम्हाला सतत 11 शनिवार किंवा 11 मंगळवार करायचे आहेत. फरक तुम्हाला 4 ते 5 शनिवार किंवा मंगळवार नंतर हळूहळू हळू तुम्हाला नक्कीच जाणवायला लागेल. आता बघा, पुढचा उपाय म्हणजे समजा सासू सुनेचं पटत नाही आहे किंवा भावा बहिणीचं पटत नाही आहे, भावा भावाचं पटत नाही आहे किंवा घरात सतत सगळ्यांमध्ये भांडणं होत असेल, मुला मुलांचं पटत नसेल एकमेकांच्या बरोबर, तर तुम्ही दररोज हा संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा सतत 40 दिवस हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या उजव्या हातात पहिली म्हणजे पिवळी मोहरी घ्यायची आहे, देवासमोर बसून एक उदबत्ती लावायची आहे आणि तुम्ही तुमची अडचण म्हणजे जे काही तुम्हाला तुम्ही आता प्रॉब्लेम फेस करताय ते सांगायचं आहे आणि तुम्हाला 11 वेळा तुम्हाला काळभैरवाष्टक म्हणायचं आहे. तुम्हाला काळभैरवाष्टक म्हणायचं आहे, एकदा वल्गा सुक्तम म्हणायचं आहे आणि तुम्हाला ही मोहरी तुमच्या प्रत्येक रूममध्ये चारही कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. बघा, बाथरूम सोडून सगळ्या रूममध्ये, गॅलरी, बेडरूम, देवघर, hall, kitchen, porch, dry balcony हे सगळ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. असं दररोज तुम्ही 40 दिवस हे करायचं आहे. देवाला तुम्ही सांगायचं आहे, मनात तुम्हाला इंटेन्शन ठेवायचं आहे की ही प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि हे टाकून देऊन देवासमोर येऊन मुजरा करून स्वामींना तुम्ही सतत हे 40 दिवस करायचं आहे. तर बघा, तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला थोडी मोहरी गंगाजल आणि पाण्यात भिजवायची आहे. ती सुकून झाल्यानंतर एका पिवळ्या कापडमध्ये तुम्हाला ती मोहरी एक किंवा 2 भीमसेनी कापराच्या वड्यासोबत त्याची एक पोटली करून तुम्हाला तुमचा जो मेन डोर आहे ना त्याच्या आतल्या बाजूला, म्हणजे आतल्या बाजूला दरवाजाच्या बरोबर वर सेंटरवर तुम्हाला ती लावून द्यायची आहे. तर बघा, जी कोणी माणसं आपल्या घरी येतात ते काही चांगल्या उद्देशाने किंवा तुमचं सगळं चांगलं व्हावं असं म्हणून किंवा असं बघून येत नाहीत.
तर आणि ते आल्यानंतर ते खुश होऊन पण जात नाहीत सगळं बघितल्यावर. त्यांची दृष्ट किंवा नकारात्मक शक्ती ते आपल्या पाठीमागे सोडून जातात. तर असं आणि त्याचा त्रास आपल्याला नंतर होतो. तर हे न होण्यासाठी तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. म्हणजे जे काय वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ती आपल्या किंवा नेगेटिव्ह एनर्जी ती आपल्या घरा घेऊन येतात ती उंबऱ्याच्या बाहेरच राहील आणि तुम्हाला ह्याचा त्रास होणार नाही. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ह्यानी तुमची आर्थिक परिस्थिती पण सुधारेल आणि तुम्हाला वाईट शक्तीपासून पण मुक्तता मिळेल. आता बघा, लास्ट उपाय पण मेन उपाय. बघा, आपलं घर हे आपल्याला खूप प्रिय असतं. मग ते 1 RK असो, 1 BHK असो, बंगला असो, आपण आपल्या घरावर खूप प्रेम करतो, छान सजवतो, डेकॉर करतो. आणि बघा, जेव्हा कोणी पण आपल्या घरी येतात ना तेव्हा ते आपलं घर त्यांना खूप आवडतं हे त्यांच्या ॲक्शनमधून, नजरेमधून, बोलण्यामधून कळून जातं. आणि नंतर मग असं होतं की अरे यार, आपलं घर कसं आहे ना, हे बघ किती छान आहेत, किती मस्त कमवत आहेत, किती छान घर ठेवलं आहे ह्यांनी, ह्यांचं खूप छान चाललेलं आहे. आणि मग नंतर आपल्या घराला ना दृष्ट लागते. जशी आपण आपल्या माणसांची दृष्ट काढतो तशीच आपण आपल्या घराची पण दृष्ट काढायची आहे. तर तुम्ही दर शनिवारी किंवा कुठल्याही शनिवारी महिन्यातला तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. तुम्हाला उजव्या हातात मोहरी घ्यायची आहे आणि तुमच्या मेन डोअरपासून जेव्हा तुम्ही आत एंटर करता तेव्हा ती उजवा हात जो आहे तो तुम्हाला पूर्ण घरावरून तुमच्या सगळ्या, आता तुम्ही एंटर केल्यानंतर तुमचा हॉल असेल तर हॉलमधून सगळ्या चारी कोपऱ्यापासून नंतर काय तुमचं देवघर लागत असेल, नंतर पहिली बेडरूम, दुसरी बेडरूम, मग गॅलरी, किचन, हॉल, परत फक्त वॉशरूममध्ये जाऊ नका. असं हे तुमचा हात, उजव्या हातात ती पिवळी मोहरी धरून अख्ख्या घरभर तुम्हाला कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये प्रत्येक रूममध्ये फिरून तुम्हाला परत तुमच्या मेन डोअरवरच यायचं आहे. आता मेन डोअरवर आल्यानंतर तुम्ही तुमचा उमरा ओलांडायचा आहे. तुमची जी मेन डोअरची जी चौखट आहे तिथून तुम्हाला 7 वेळा क्लॉकवाईज घड्याळाचा काटा जसा फिरतो तसा तुमच्या मेन डोअरची तुम्हाला नजर उतरवायची आहे. आणि तुम्हाला तिथंच बाहेर पहिलीच तुम्हाला बाहेर एक डस्टबिन किंवा प्लास्टिकची पिशवी किंवा तुम्हाला जर जाळायची असेल तर एक पणती, कापूर आणि माचीस असं पहिलीच बाहेर येऊन ठेवा. कारण नंतर जेव्हा तुम्ही बाहेर जाल परत तुम्हाला तो उमरा ओलांडायचा नाही आहे. आणि एकदा तुम्ही जेव्हा 7 खेपा दृष्ट काढाल मेन डोअरची तर तिथंच तुम्हाला ती थोड्या अंतरावरती जाळायची आहे किंवा तिथंच पिशवी ठेवा, तिथं ती फेकून द्या, पॅक करा आणि ती तशीच बाहेर ठेवा. मोहरी घेऊन आत डस्टबिनमध्ये फेकायला यायचं नाही, कारण त्या मोहरीमध्ये सगळी जी नकारात्मक ऊर्जा, जी नेगेटिव्हिटी, जी काही वाईट शक्ती किंवा जी काही वाईट दृष्ट असते ना आपल्या घरावर लागलेली, ती त्याच्यामध्ये ती मोहरी सामावून घेते. त्यामुळं परत घरी यायचं नाही, ते तिथंच आपण करायचं आहे. ती जाळा किंवा डस्टबिनमध्ये फेका. असं तुम्ही कुठल्याही शनिवारी तुम्ही करू शकता. मग घरी यायचं आहे, परत हातपाय धुवायचे, स्वामींसमोर जायचं आहे, मुजरा करायचा आहे, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि मग तुमच्या कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. हे सगळे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप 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 फरक जाणवेल. आणि तुम्ही हे कायम अगदी सोप्या साध्या पद्धतीने कायम करू शकाल आणि तुमच्या कायमच्या रुटीनमध्ये तुम्ही हे आणू शकाल. अगदी छोटे छोटे पण तितकेच प्रभावशाली उपाय आहेत. हे करून तुम्ही नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे रिझल्ट आम्हाला नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.